बीडच्या लाचलुचपत विभागाकडून गेल्या महिनाभरात करण्यात आलेल्या कारवाईनंतर संपूर्ण राज्यभरात चर्चा रंगल्या होत्या. तर बीडमधील या लाचखोर अधिकाऱ्यांकडून जप्त करण्यात आलेलं घबाड पाहून संपूर्ण राज्यभरात एकच खळबळ माजली होती. यामधील एक विशेष कारवाई होती ती आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकावरती. लाचखोर पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे याच्या घरातून तब्बल 1 कोटी 8 लाख रुपयांची रोकड एसीबीनं जप्त केली होती आणि याच रोकडीच्या संदर्भात अद्यापपर्यंत लाचखोर अधिकारी हरिभाऊ खाडे याला स्पष्ट असं उत्तर देता आलेलं नाही आणि याच रोकडीच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा हिशोब न देता आल्यामुळं यामध्ये आता एक नवा ट्विस्ट आलाय. तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जिजाऊ मल्टीस्टेट या बँकेच्या गैरव्यवहार प्रकरणात 1 कोटी रुपयांची लाच ही हरिभाऊ खाडे यानं मागितली होती. यानंतर त्याच्यावरती कारवाई करण्यात आल्यानंतर तब्बल 3 कोटी रुपयांच्या आसपास त्याच्या घरातून मुद्देमाल जप्त करण्यात आला. मात्र याच संदर्भात अद्यापपर्यंत समाधानकारक उत्तर हे हरिभाऊ खाडे याला देता आलेलं नाही. तर जिजाऊ मल्टीस्टेट प्रकरणामध्ये सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अद्यापपर्यंत काही ठेवीदारांकडून देखील या हरिभाऊ खाडेनं पैसे लाटलेत. यामध्ये जवळपास 25 कोटी रुपयांची लाच आणि खंडणी आर्थिक गुन्हे शाखेच्या हरिभाऊ खाडे यानं स्वीकारली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तर 1 कोटी 8 लाख रुपयांचा हिशोब न देता आल्यानं आता एसीबी कडून या संदर्भातली कसून चौकशी केली जाते. 10 दिवसांची पोलीस कोठडीमध्ये सुद्धा हरिभाऊ खाडेकडून एसीबीला ही माहिती घेण्यामध्ये अपयश आलंय. सध्या हरिभाऊ खाडे हा न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. मात्र आता याच संदर्भात सुरेश कुटे यांची देखील चौकशी केली जाणार आहे. थेट ज्ञानराधा मल्टीस्टेट या बँकेचे सर्वेसर्वा सुरेश कुटे यांची एसीबी आता चौकशी करणार आहे. कारण एसीबीच्या माहितीनुसार आणि एसीबीला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लाचखोर अधिकारी हरिभाऊ खाडे यानं ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या प्रकरणामधून देखील काही रोकड घेतल्याची आणि काही लाच घेतल्याची माहिती आता समोर आली आहे. यामुळे आता सुरेश कुटे यांच्या संदर्भात चौकशीसाठी एसीबी ही न्यायालयाकडून परवानगी घेणार आहे आणि एसीबी कडून परवानगी घेऊन सुरेश कुटे यांची देखील चौकशी केली जाणार आहे. हा नवा ट्विस्ट आल्यानं आता संपूर्ण जिल्हाभरामध्ये खळबळ माजली आहे. तर सुरेश कुटे यांच्याकडून नेमकी नवी काय माहिती समोर येणार आणि लाचलुचपत विभागाच्या हाती आणखी नवं काही घबाड लागणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र बीडमधील दोन बँकांच्या गैरव्यवहार प्रकरणानंतर ज्या प्रकारे प्रशासकीय यंत्रणेच्या हातामध्ये तपास गेल्यानंतर जे ठेवीदार आहेत त्यांची लूट केली गेली आणि ठेवीदारांची खऱ्या अर्थानं प्रशासकीय यंत्रणेकडूनच कशा पद्धतीनं फसवणूक झाली आहे हे पुन्हा एकदा आर्थिक गुन्हे शाखेच्या PIनं थेट कोट्यावधी रुपयांची लाच मागितल्यामुळं समोर आलंय. कारण प्रशासकीय यंत्रणेतील अधिकारी जर करोडो रुपयांची लाच घेत असतील तर ठेवीदारांचा पैसा नेमकं बँकवाले लुटतायत, पतसंस्थेवाले लुटतायत की नेमकी प्रशासकीय यंत्रणा लुटते, यावरती आता नवं प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.